नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून यशस्वी आणि मोठं झालं पाहिजे. विद्यार्थी मोठे झाले तर राष्ट्र मोठं होणार, असे उद्गार खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी काढले. आज शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी नगरपंचायत खानापूर या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेतून विद्यार्थ्यांना लॅपटॉप, छत्री तसेच BCM ladies हॉस्टेलच्या विद्यार्थिनींना मच्छरदानी व नगरपंचायतीच्या कामगारांना बक्षीस वितरण कार्यक्रम प्रसंगी त्यांनी वरील उद्गार काढले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष मीनाक्षी बैलूरकर होत्या. पुढे बोलताना ते म्हणाले की, तुम्हाला लॅपटॉप दिलेला आहे, त्याचा अभ्यासासाठी चांगला वापर करून यशस्वी व्हा. रिक्षा चालकाचा मुलगा IAS झाला आणि भाजी विक्रेत्याचा मुलगा IPS झाला, अशी उदाहरणे सर्वांनी ऐकली आहेत. ही उदाहरणे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही पण चांगला अभ्यास करून जीवनात यशस्वी व्हा, असा आशीर्वाद सुद्धा त्यांनी यावेळी दिला. सुरुवातीला नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष कुरबेट यांनी सर्वांचे स्वागत केले व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यानंतर नगरपंचायतीच्या मुख्यमंत्री नगरोत्थान योजनेतून BE शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आमदार व नगरसेवकांच्या हस्ते 8 विद्यार्थ्यांना 8 लॅपटॉप वितरण करण्यात आले. तसेच SFS आणि 7.25 योजनेमधून फुटपाथवर किंवा रस्त्याकडेला फळे व भाजी विकणाऱ्या व्यापाऱ्यांना 99 छत्रीचे वितरण करण्यात आले. तसेच याच योजनेतून BCM ladies हॉस्टेलच्या विद्यार्थिनींना 50 मच्छरदानींचे वितरण करण्यात आले. 19 सप्टेंबर रोजी पौर कार्मिक कामगार दिनानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेल्या कामगारांना यावेळी आमदारांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरपंचायतीच्या अधिकारी राजश्री वेर्णेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन नगरपंचायतीच्या अधिकारी शोभा पत्तार यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष जया भुतकी, माजी नगराध्यक्ष मजर खानापुरी, नगरसेवक लक्ष्मण मादार, अप्पया कोडोळी, रफिक वारीमणी, प्रकाश बैलूरकर, विनोद पाटील, नारायण ओगले, नगरसेविका मेघा कुंदर्गी, लक्ष्मी अंकलगी तसेच नगरपंचायतीचे महसूल अधिकारी कांबळे सर, प्रेमानंद नाईक, राजू जांबोटी तसेच इतर नगरसेवक तसेच विद्यार्थी व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पुढे बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की,
आणि आमच्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करावं अशी मुलं, मग ती कुठल्याही जाती धर्माची असू देत, विशेषतः दलित मुलांना ह्याच्यापासून पुढं येण्यासाठी या ठिकाणी या गोष्टी आम्ही पंचायतच्या वतीने करत आहोत. तेव्हा त्यांचा तुम्ही चांगला उपयोग करा जीवनामध्ये आणि भविष्यामध्ये ह्या पंचायतनं दिलेलं नाव काढा आणि अशाच सगळ्यांना आपणाला योजना मिळू देत, चांगला तुमचा उत्कर्ष होऊ देत, भविष्यामध्ये उद्योगी व्हा, एज्युकेशनिस्ट व्हा, चांगल्या शिक्षण घ्या, चांगले डॉक्टर बना, हा उद्देश ठेवून हे जर तुम्ही बघता पेपरला वगैरे व्यापार करणारी मुलं, कोण रिक्षा चालवणारे ड्रायव्हर मुलं वगैरे ही IAS officer झाले.
IAS officer झालेले आहेत. ती कारण असं आहे की अशा स्थितीमध्ये मोठं व्हायला फार मोठं चान्स लागतं आहे. अतिश्रीमंत अति ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, तो दूर राहतोय. आणि ती सेवा ही राष्ट्राची सेवा आहे. तुम्हाला मोठं करणं ही राष्ट्राची सेवा आहे. तुम्ही मोठे झाला तर राष्ट्र मोठं होणार आहे आणि ते व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतोय आणि या ठिकाणी आम्हाला बोलवून या ठिकाणी मान सन्मान आणि आमचा सत्कार केला त्याच्याबद्दल या पंचायतचं अभिनंदन करतोय. आणि उपस्थित नगरसेवक, नगरसेविका, अध्यक्ष, नगराध्यक्ष, पुन्हा नगराध्यक्ष सर्वांना माझा प्रेमाचा नमस्कार करून माझे दोन शब्द.